मोबाईल.
सरपंचाच्या पाठीमागे उभा राहून निवडून द्या.
हां, बरोबर.
दोन पर्याय आहेत.
हां. दोन हजार सतराला पाच लाख होतो समजा.
किती लोकसंख्या आहे?
लोकसंख्या तीन हजार आहे. हां, मतदान सोळाशे नऊ लागून ग्रामपंचायत.
महापुरुषांचे सर्व फोटो लावलेले. महापुरुषाचे हे आजपर्यंत म्हणजे सरपंच झालेले जिल्हा आहे.
हा.
ही ग्रामसभेची, इथून ग्रामसभेची लाईन.
हां.
हे माजी सरपंच, हे सरपंच, हे सरपंच आहे. हे सगळे सरपंच, उपसरपंच. हे कोविडमध्ये गेलं.
आणि दुसरे यांचं नाव हा कल्याण आहे.
हां, हो, याच्या काळात कल्याण.
बरोबर.
हे आतापर्यंत मिळाले पुरस्कार तेवढेच वर आहे अजून.
हां. त्यात राज्यभरातले विविध कार्यक्रमाचे समजा.
हो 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 टोटल म्हणजे कोणती स्कीम आली त्या योजनेत भाग घ्यायचा आणि पारितोषिक मिळवायचंच काम करून
हां. बरोबर.
मुली त्याच्यासाठी तीस चाळीस लोक आहेत त्याच्यासाठी जवळ
हां. बरोबर. आणि हे जे नाव आहे यांनी
हे देणगी दिले, देणगी देऊन खूप दिवस झाले.
हां. हां.
तिथं गाड्यात हवा भरतो, ते बाहेर काढून ठेवलेलं आहे.
हां.
ते गाडी, ट्रॅक्टर काही घेऊन
हां. कोणी कोणी
बस. हे अचानक घेतलं काय ना तुमच्या ताब्यात जमीन आहे याची गायरान, मग तिथे स्मशानभूमी करायची, तुम्ही ते देईना सोयीना सांगून.
हां. हम्म.
मग काय केलं, एक जण वारलं फिरायला, त्याचा मृत्यू डायरेक्ट पुलावर ठेवला, पुलावरच जाळला. ते मीडियात बातमी गेली, पेपर बिपर, मग सगळं तहसीलदार कलेक्टर सगळं खवळून आले.
हां हां हां.
दुसरं जी मुली बिनी तिथं जागा आहे ती काढली, लगेच जे सी बी बी सी बी लगेच जागा ताब्यात.
हम्म. हां, मग ते ज्याचं जो बसेल होता तिथं त्याला कायमस्वरूपी
हां, परत आता जिल्हा परिषद शाळा झाली.
पूर्ण गावाचा इथं
नमस्कार, ते मतदान कार्ड आलेलं होतं ग्रामपंचायतमध्ये घेऊन जाणार मी.
चांगले वाईट परिणाम समोर.
हो.
आम्ही का भोकरदन.
काम आहे.
ते टाकलं मी त्याच्यात बघून चर्चा केली.
हे काय आहे?
आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील आदर्श गाव पाटोदा या गावातील आदरणीय आमचे मार्गदर्शक भास्करदादा पेरे पाटील यांनी गेल्या पंचवीस वर्षांपासून वेगवेगळे कामं करून दोन वेळेस राष्ट्रपती पुरस्कार मिळवून घेतला आणि या गावात स्मशानभूमी बघा, अगदी या गावामध्ये जिथं स्मशानभूमी आहे तिथंसुद्धा दादांनी खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावून बाकी राज्यामध्ये असा आदर्श घालून दिलेला आहे. खूप आदर्श आणि प्रेरणादायी हे गाव आहे. सर्वांनी या गावाला एकदा नक्कीच भेट द्यावी आणि माहिती जाणून आपणही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून असे काम करण्यासाठी मार्गदर्शन घ्यावे ही विनंती.